हाती सापडला देवकी नंदन, हाती सापडला देवकी नंदन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. हाती सापडला देवकी नंदन, हाती सापडला देवकी नंदन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. जिथं तिथं येतोय आडवा ग, अद्दल याला घडवा ग. जिथं तिथं येतोय आडवा ग, अद्दल याला घडवा ग. लोणी लावून चढवा ग, खोडबाई याची जिरवा ग. लोणी लावून चढवा ग, खोडबाई याची जिरवा ग. धक धक करी काळजाचं कुंपण, धक धक करी काळजाचं कुंपण, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. हाती सापडला देवकी नंदन, हाती सापडला देवकी नंदन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. हळूच मारतोय डोळा ग, सवंगडी केले गोळा ग. हळूच मारतोय डोळा ग, सवंगडी केले गोळा ग. भाव आमचा भोळा ग, करतोय नाना चाळा ग. भाव आमचा भोळा ग, करतोय नाना चाळा ग. मनबुद्धीने केलं या चिंतन, मनबुद्धीने केलं या चिंतन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. हाती सापडला देवकी नंदन, हाती सापडला देवकी नंदन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. राधिकेला वेडबाई लावलंय ग, रुक्मिणीला कसा बाई पावलाय ग. राधिकेला वेडबाई लावलंय ग, रुक्मिणीला कसा बाई पावलाय ग. द्रौपदीसाठी धावलाय ग, विदुराच्या कन्या कसा जेवलाय ग. द्रौपदीसाठी धावलाय ग, विदुराच्या कन्या कसा जेवलाय ग. मनबुद्धीने केलं या चिंतन, मनबुद्धीने केलं या चिंतन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन. हाती सापडला देवकी नंदन, हाती सापडला देवकी नंदन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन, याला बांधा ग प्रेमाचं बंधन.